जे रक्षक म्हणून ओळखले जातात, जे गुन्हेगारांना पकडतात, तेच जर चोर बनले तर काय होईल, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. बीडमधून धक्कादायक घटना पोलीस तपासात पुढे आली आहे. पोलीस खात्यातील एक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमीर सुतार चक्क चोर निघालाय. ड्रीम इलेव्हन आणि ऑनलाईन गेमच्या व्यसनात आकंठ बुडालेल्या या कर्मचाऱ्याने फसवणूक, कर्जबाजारीपणा आणि आता चक्क दुचाकी चोरीपर्यंत मजल मारली आहे. पाहुयात जनक्रांती न्यूजचा खास रिपोर्ट.
पोलीस म्हणजे कायद्याचा रक्षक, पण बीडमध्ये कायद्याच्या रक्षकाने चोर बनण्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमित मधुकर सुतार, नाव ऐकून वाटतं प्रतिष्ठित अधिकारी, पण त्याचं कृत्य ऐकल्यावर तुम्हीही हादराल. दोन हजार चोवीसमध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयातून तब्बल अठ्ठावन्न बॅटऱ्या चोरणारा अमित सुतार त्यावेळी निलंबित करण्यात आला आणि आता त्याने दोन साथीदारांसह सात दुचाकींची चोरी केली आहे. याला कारण आहे काय? ड्रीम इलेव्हन आणि रमी ॲपमध्ये बुडालेले पैसे, दारू आणि ऑनलाईन गेम्सचं व्यसन आणि त्यासाठी घेतलेलं कर्ज, कर्ज फेडण्यासाठी शेवटी चोरीचाच मार्ग पत्करला. पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या नेतृत्वाखाली या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आली आहे. या खाकीतल्या चोराला अखेर अटक करण्यात आली आहे. अशा घटना पोलीस खात्याचं नाव मातीमध्ये मिळवतात आणि नागरिकांचं विश्वासाचं नातं डळमळीत करतात. आता प्रश्न एकच, रक्षकच जर भक्षक बनले तर विश्वास ठेवायचा कुणावर?
अ, दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी अ, दोन इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्तमध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाडी असण्याचा दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अ, अ, अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन अ, सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडून सहा गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या आणि अ, तिन्ही आरोपींना अ, सदर गुन्ह्यामध्ये म्हणजे बीड शहर येथील दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आले आणि त्याची अ, त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. आणि तिन्ही आरोपी शिवाजीनगरचे चार गुन्हे आणि बीड शहरमधले दोन गुन्हे अशा सहा गुन्ह्यामध्ये वर्ग करून पुढील तपास बीड शहर आणि पोलीस ठाणे शिवाजीनगर करीत आहेत.